नमस्कार मंडळी, आपल्या अमृतकथा या कथा चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये कोजागिरी पौर्णिमा यंदा कधी आहे, त्याची तारीख काय आहे, शुभ मुहूर्त, तसेच आपण मसाला दूध या दिवशी का ग्रहण करावं या सर्वांबद्दल डिटेल माहिती दिलेली आहे. त्यामुळे न चुकता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. अश्विन महिन्यात शारदीय नवरात्र मोठ्या आनंदात साजरी केली जाते. घटस्थापनेचा घट ठेवून पुढील 9 दिवस देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. अनेक स्थानिक मंदिरांमध्ये देवीची रोज आरती केली जाते. भोंडला, गरबा, दांडिया हे खेळ खूप आनंदात आणि जल्लोषात खेळले जातात. हा सण देवीचा 9 दिवस चालणारा दैत्यांसोबतचा संघर्ष आणि 9व्या दिवशी देवीने केलेला महिषासुराचा वध साजरा करण्यासाठी केला जातो. दशमीच्या दिवशी हा विजय साजरा केला जातो आणि दसरा साजरा केला जातो. यानंतर देवी काही दिवस विश्रांती घेते, म्हणजेच झोपते. त्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी देवीची विश्रांती संपते आणि ती जागी होते. या दिवसाला कोजागिरी पौर्णिमा म्हणतात. चला तर मग यंदा ही पौर्णिमा कधी आहे ते पाहूयात. कोजागिरी पौर्णिमा नवरात्रीनंतर येणारी अश्विन महिन्यातील पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा, ज्याला SharadPournima असेही म्हणतात. हिंदू धर्मात या शरद पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. दरवर्षी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थीला कोजागिरी किंवा SharadPournima साजरी केली जाते. या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा करण्याची परंपरा आहे. तसेच चंद्रोदयानंतर चंद्राची पूजा केली जाते आणि मसाला दुधाचे सेवन देखील केले जाते. चला तर बघूयात की यावर्षी कोजागिरी पौर्णिमा कधी आहे. यंदा कोजागिरी पौर्णिमा 6 ऑक्टोबरला आहे. या पौर्णिमेला चंद्राची अतिशय सुंदर प्रतिमा तयार होते. संपूर्ण वर्षात फक्त याच पौर्णिमेला चंद्र 16 कलांनी भरलेला असतो. आता कोजागिरी पौर्णिमेचा शुभ मुहूर्त काय आहे ते बघूयात. यंदा अश्विन महिन्यातील पौर्णिमा तिथी 6 ऑक्टोबरला दुपारी 12:23 सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 7 ऑक्टोबरला सकाळी 9:16 संपणार आहे. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमा 6 ऑक्टोबरला साजरी केली जाईल. मात्र शुभ मुहूर्त 6 ऑक्टोबरला रात्री 11:45 ते 7 ऑक्टोबरला 12:34 आहे. त्यामुळे कोजागिरी पूजेसाठी 49 मिनिटे मिळणार आहेत. तर चंद्रोदयाचा वेळ जो आहे तो 6 ऑक्टोबरला संध्याकाळी 5:27 आहे.
देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा. कोजागिरी पौर्णिमेला अनेक ठिकाणी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केली जाते. ही पूजा करणे विशेष मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार ही पूजा केल्याने कर्जमुक्ती होण्याच्या शक्यता वाढतात, तसेच धन, ऐश्वर आणि वैभव प्राप्त होते अशी देखील मान्यता आहे. या दिवशी श्रीसुक्त, विष्णू सहस्त्रनामाचे देखील पठण केले जाते. कोजागिरी पौर्णिमेसंबंधी अजून काही माहिती जाणून घेऊयात. अश्विन महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा असे म्हणतात. शरद ऋतूमध्ये येणारी पौर्णिमा म्हणून या पौर्णिमेला SharadPournima असेही म्हटलं जातं. नवरात्री आणि दसरा संपला की अवघ्या काही दिवसांनी कोजागिरी पौर्णिमा येते. संपूर्ण भारतात कोजागिरी पौर्णिमा वेगवेगळ्या प्रकारे साजरी केली जाते. मात्र कोजागिरी पौर्णिमा साजरी करण्यामध्ये एक साम्य आढळतं, ते म्हणजे मसाला दूध किंवा खीर. आपणही कोजागिरी पौर्णिमा हा शब्द ऐकला की आपल्यालाही पहिली आठवणारी गोष्ट म्हणजे मसाला दूध. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की कोजागिरीला मसाला दूधच का पितात, इतर काही का नाही? याचं कारण जर तुम्हाला माहीत नसेल तर आता आपण ते जाणून घेऊयात. हिंदू धर्मात कोजागिरी पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. आज कोजागिरी पौर्णिमा आहे. हिंदू धर्मात आजच्या दिवसाला विशेष महत्त्व आहे. पौराणिक कथेनुसार पुरातन काळात आजच्या दिवशी अनेक महत्त्वाच्या घटना घडल्याचं म्हटलं जातं. याच दिवशी समुद्रमंथनातून पृथ्वीवर देवी प्रकट झाली, त्यामुळे या दिवशी श्री लक्ष्मी मातेची पूजा करण्याची प्रथा आहे. तर दुसऱ्या कथेनुसार या दिवशी वृंदावनात श्रीकृष्ण भगवान यांनी राधा आणि इतर गोपिकांसोबत रासलीला केली होती, त्यामुळे या दिवशी रासगरबाही खेळला जातो. आता कोजागिरी पौर्णिमेला मसाला दूध पिण्यामागचं कारण काय आहे ते जाणून घेऊयात. फार पूर्वीपासून आयुर्वेदानुसार कोजागिरी पौर्णिमेला दूध किंवा दुग्धजन्य पदार्थांचं सेवन करण्याची पद्धत आहे. याशिवाय दुधात ड्रायफ्रुट्स, वेलची पूड, दालचिनी, चारोळी असे पदार्थ मिसळल्याने दुधाचे औषधी गुण अधिक वाढतात. हे आरोग्यासाठी अतिशय लाभदायक असतं. म्हणूनच कोजागिरी पौर्णिमेला मसाला दूध, खीर किंवा दुग्धजन्य पदार्थ खाल्ले जातात. चंद्राच्या प्रकाशात मसाला दूध ठेवण्याचं कारण काय आहे ते बघूयात. आयुर्वेदानुसार चंद्रप्रकाशात दुधाचे सेवन करणे आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असते. चंद्रप्रकाशात दूध प्यायल्याने आपल्या शरीरातील रोग दूर होण्यास मदत होते. शरद पौर्णिमेला चंद्र पृथ्वीच्या जवळ असतो, त्यामुळे या दिवशी आपल्याला चंद्रप्रकाशाचा अधिक फायदा घेता यावा यासाठी चंद्राच्या प्रकाशात दूध ठेवून नंतर याचं सेवन केलं जातं. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल अशी आशा करते. आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा कोजागिरी पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा.